शक्तिपीठाचे आमदारांकडून कौतुक, नव्या आराखड्यात माढा तालुक्याचा समावेश, बागायती जमिनीच्या नुकसानीची भीती. चला तर या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला realestate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या realestate नॉलेजमध्ये भर घाला. शक्तिपीठ महामार्गाचा नवा आराखडा नुकताच व्हायरल झाला असून यात माढा तालुक्याचा समावेश आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत असताना माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी मात्र या महामार्गाचे कौतुक केले आहे. पूर्वी बार्शी, उत्तर सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, सांगोला तालुक्यातून जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गात बदल करण्याची घोषणा नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. त्या पाठोपाठ नव्या आराखड्यातील तालुके व गावांची यादी व्हायरल झाली आहे. नव्या यादीनुसार या महामार्गात माढा व माळशिरस तालुक्याचा नव्याने समावेश केला आहे. यामुळे अधिक बागायती जमिनीचे मोठे नुकसान होत असल्याने शेतकऱ्यांचे भीतीचे वातावरण असताना माढा मतदारसंघाचे आमदार पाटील यांनी मात्र या नव्या महामार्गाचे स्वागत केले आहे. यामुळे शेतकऱ्यांमधून आश्चर्य व्यक्त होत आहे. लोकप्रतिनिधींनी नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहणे आवश्यक आहे. सोलापूर जिल्ह्यासह राज्यात सुरुवातीपासून आवश्यकता नसल्याने या महामार्गातील विरोध होत आहे. असे असताना विरोधी पक्षातील एक आमदार या निर्णयाचे स्वागत करतात हे आश्चर्यकारक आहे. लोकप्रतिनिधींनी नेहमी शेतकऱ्यांची बाजू विधानसभेत मांडणे आवश्यक असताना हे सरकारची बाजू घेत आहेत. आमदारांनी खरे तर लोकांमध्ये मिसळून शेतकऱ्यांचे म्हणणे काय आहे हे जाणून घेणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांना मिळणारा मोबदला हा किती अत्यल्प व तकलादू आहे. पूर्वजांपासून कसून सुपीक केलेल्या जमिनी रस्त्यात जाणार आणि मोबदला मात्र केवळ रेडीरेकनरच्या चौपट देणार, ही रक्कम बाजारभावाच्या बरोबरीने देखील होत नाही. लोकप्रतिनिधींनी या गोष्टीचा विचार करणे आवश्यक आहे.